नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या youtube चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण S R P F गट क्रमांक आठ गोरेगाव मुंबई पोलीस हा प्रश्नसंच पाहणार आहोत. प्रश्नसंच पाहत असताना तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं अचूक उत्तर येत असेल तर ते तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता व आपले रिव्हिजन करू शकता. तसेच आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून त्याच्या इथपर्यंत लवकरात लवकर आपल्या सर्व व्हिडिओज पोहोचतील. प्रश्न क्रमांक एक, भारतातील संरक्षण दलाचे सर्वोच्च कमांडर कोण आहेत? ऑप्शन एक संरक्षण मंत्री, दोन राष्ट्रपती, तीन चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, चार पंतप्रधान. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक दोन, पोलीस हा विषय भारताचे संविधानाचे सातव्या अनुसूचीतील कोणत्या यादीत समाविष्ट आहे? ऑप्शन एक केंद्र व राज्य, दोन सम समवर्ती, तीन राज्य, चार केंद्रीय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन राज्य. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणता देश ब्रिक्स या संघटनेचा भाग नाही? ऑप्शन एक साऊथ कोरिया, दोन चीन, तीन इंडिया, चार रशिया. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक साऊथ कोरिया. प्रश्न क्रमांक चार, भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू कोणत्या राज्यातील आहेत? ऑप्शन एक पश्चिम बंगाल, दोन छत्तीसगड, तीन ओडिसा, चार झारखंड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन ओडिसा. प्रश्न क्रमांक पाच, जी एस टीचे पूर्ण स्वरूप कसे? ऑप्शन एक ग्रोथ अँड सेल टॅक्स, दोन गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, तीन ग्रोथ अँड सर्व्हिस टॅक्स, चार गुड्स अँड सेल्स टॅक्स. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. प्रश्न क्रमांक सहा, दोन हजार बावीसमध्ये मिस युनिव्हर्स हा किताब जिंकणारी महिला कोण ठरली? ऑप्शन एक सरगम कौशल्य, दोन आर बोनी गॅब्रियल, तीन आर्या वाळवेकर, चार मानुषी छिल्लर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन आर बोनी गॅब्रियल. प्रश्न क्रमांक सात, निकित झरीन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन एक बॉक्सिंग, दोन बॅडमिंटन, तीन वेटलिफ्टिंग, चार कुस्ती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बॉक्सिंग. प्रश्न क्रमांक आठ, सरदार वल्लभभाईंचा पुतळा, ज्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी देखील म्हटले जाते, ते खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन एक केवडिया, दोन वडोदरा, तीन राजपिपला, चार सार साबरमती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक केवडिया. प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील पुस्तकाचे पहिले गाव म्हणून कोणते गाव ओळखले जाते? ऑप्शन एक धसई, दोन पाचगाव, तीन भिल्लार, चार टेंभळी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन भिलार.
प्रश्न क्रमांक दहा, नाशिक जिल्ह्यात विम विमान निर्मिती कारखाना कोठे आहे? ऑप्शन एक सातपूर, दोन ओझर, तीन अंबड, चार सिन्नर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन ओझर. प्रश्न क्रमांक अकरा, राज्यातील सर्वाधिक वनक्षेत्र टक्केवारी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन एक गडचिरोली, दोन नाशिक, तीन सोलापूर, चार गोंदिया. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक गडचिरोली. प्रश्न क्रमांक बारा, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन एक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा, दोन जिल्हा पोलीस अधीक्षक, तीन जिल्हाधिकारी, चार पालकमंत्री. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन जिल्हाधिकारी. प्रश्न क्रमांक तेरा, भारत छोडो आंदोलनादरम्यान साताऱ्यात खालीलपैकी कोणत्या स्वतंत्र सैनिकाने प्रतिसरकार स्थापन केले? ऑप्शन एक क्रांतिसिंह नाना पाटील, दोन विनायक दांडेकर, तीन केशवराव जेधे, चार नाना पुरोहित. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक क्रांतिसिंह नाना पाटील. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्र पोलीस दलाचे पहिले प्रमुख कोण होते? ऑप्शन एक श्री केकश्रू जहागीर नानावती, दोन श्री नारायणराव मारुतीराव कामटे, तीन श्री मानसिंगजी मेरुजी चुडासमा, चार श्री सूर्यकांत शंकर जोग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन श्री नारायणराव मारुतीराव कामटे. प्रश्न क्रमांक पंधरा, अविनाश साबळे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन एक बॉक्सिंग, दोन हॉकी, तीन कुस्ती, चार ट्रॅक अँड फील्ड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ट्रॅक अँड फील्ड. प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय हवाई दलाने खरेदी केलेली डसॉल्ट राफेल विमाने कोणत्या देशातील आहेत? ऑप्शन एक रशिया, दोन फ्रान्स, तीन युनायटेड किंगडम, चार युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन फ्रान्स. प्रश्न क्रमांक सतरा, दोन हजार तेवीसमधील दुसऱ्या लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराचे मानकरी कोण होते? ऑप्शन एक श्री सोनू निगम, दोन आशा भोसले, तीन श्री रतन टाटा, चार श्री नरेंद्र मोदी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन आशा भोसले. प्रश्न क्रमांक अठरा, एलन मस्क खालीलपैकी कोणत्या कंपनीशी संबंधित नाही? ऑप्शन एक स्पेसएक्स, दोन ॲमेझॉन, तीन टेस्ला, चार ट्विटर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन ॲमेझॉन. प्रश्न क्रमांक एकोणीस, बी सी सी आयचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन एक जय शहा, दोन चेतन शर्मा, तीन रॉजर बिन्नी, चार राजीव शुक्ला. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन रॉजर बिन्नी. प्रश्न क्रमांक वीस, चंद्रपुरातील कोणते ठिकाण कागद उद्योगासाठी ओळखले जाते? ऑप्शन एक वरोरा, दोन चिमूर, तीन राजुरा, चार बल्लारपूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार बल्लारपूर.
प्रश्न क्रमांक एकवीस. खालीलपैकी कोणत्या खेळाडूने आंतरराष्ट्रीय कसोटी सामन्याच्या एका डावात सर्व दहा विकेट्स घेतल्या नाहीत? ऑप्शन एक अनिल कुंबळे, दोन जिम लेकर, तीन एजाज युसुफ पटेल, चार मुथय्या मुरलीधरन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मुथय्या मुरलीधरन. प्रश्न क्रमांक बावीस. चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन एक शिर्डी, दोन सिंधुदुर्ग, तीन रत्नागिरी, चार कोल्हापूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक तेवीस. पंडित शिवकुमार शर्मा हे कोणते वाद्य वाजवण्यासाठी ओळखले जातात? ऑप्शन एक मृदुंग, दोन संतूर, तीन सितार, चार बासरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन संतूर. प्रश्न क्रमांक चोवीस. मुंबईतील दलाल स्ट्रीटने कोणत्या संस्थेची ओळख पटवली आहे? ऑप्शन एक स्टेट बँक ऑफ इंडिया, दोन बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, तीन Securities and Exchange Board of India, चार रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. प्रश्न क्रमांक पंचवीस. अठराशे एकोणसत्तरमध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनचे शाखाध्यक्ष कोण होते? ऑप्शन एक नाना शंकरशेठ, दोन दा दादोबा पांडुरंग, तीन भाऊ दाजी लाड, चार दादाभाई नौरोजी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक नाना शंकरशेठ. प्रश्न क्रमांक सव्वीस. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई येथे खालीलपैकी कोणती लेणी आहेत? ऑप्शन एक कार्ला लेणी, दोन अजिंठा लेणी, तीन कान्हेरी लेणी, चार एलिफंटा लेणी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कान्हेरी लेणी. प्रश्न क्रमांक सत्तावीस. चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंग यांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये कोणती संघटना स्थापन केली? एक नवभारत, दोन गद्दर, तीन हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन, चार नवजीवन सैनिक संघ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने कोणते वृत्तपत्र सुरू केले? ऑप्शन एक मूकनायक, दोन केसरी, तीन समता, चार जनता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मूकनायक. प्रश्न क्रमांक एकोणतीस. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहरात पोलीस आयुक्तालय कार्यरत नाही? ऑप्शन एक सोलापूर, दोन नाशिक, तीन कोल्हापूर, चार अमरावती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर. प्रश्न क्रमांक तीस. सिद्धेश्वर एक्सप्रेस मुंबईला कोणत्या शहराशी जोडते? ऑप्शन एक सोलापूर, दोन कोल्हापूर, तीन मडगाव, चार नाशिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सोलापूर. प्रश्न क्रमांक एकतीस. खालीलपैकी कोणती नदी पश्चिमेकडे वाहत नाही? ऑप्शन एक उल्हास, दोन कोयना, तीन तानसा, चार वैतरणा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कोयना.
प्रश्न क्रमांक बत्तीस, कोणत्या ठिकाणाला भारताची व्याघ्र राजधानी म्हणून ओळखले जाते? ऑप्शन एक गडचिरोली, दोन वर्धा, तीन नागपूर, चार चंद्रपूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नागपूर. प्रश्न क्रमांक तेहतीस, पर्यटन स्थल भंडारदरा कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन एक अमरावती, दोन अहमदनगर, तीन नंदुरबार, चार नाशिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अहमदनगर. प्रश्न क्रमांक चौतीस, वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निवल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ऑप्शन एक तमिळनाडू, दोन केरळ, तीन कर्नाटक, चार गोवा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार गोवा. प्रश्न क्रमांक पस्तीस, चांद्रयानाच्या प्रक्षेपणाचे ठिकाण असलेले सतीश धवन अंतराळ केंद्र कोठे आहे? ऑप्शन एक हसन, दोन श्रीहरिकोटा, तीन मंगळुरू, चार थुंबा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन श्रीहरिकोटा. प्रश्न क्रमांक छत्तीस, एस आर पी एफमध्ये नवीन भरती आणि प्रगत अभ्यासक्रमासाठी एस आर पी एफमध्ये प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? ऑप्शन एक अकोला, दोन खंडाला, तीन तुरलची, चार नानवीज. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार नानवीज. प्रश्न क्रमांक सदतीस, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणता आहे? ऑप्शन एक उल्ना, दोन टिबिया, तीन रेडियस, चार फिमर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार फिमर. प्रश्न क्रमांक अडतीस, समुद्रात भरती होण्यास खालीलपैकी कोणती संकल्पना जबाबदार आहे? ऑप्शन एक गुरुत्वाकर्षण, दोन थर्मोडायनामिक्स, चार प्रतिबिंब, चार अनुनाद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक गुरुत्वाकर्षण. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारतामध्ये कोणत्या राज्यात सर्वप्रथम लोकसेवा गॅरंटी अधिनियम दोन हजार दहा लागू केला गेला? ऑप्शन एक उत्तर प्रदेश, दोन महाराष्ट्र, तीन मध्य प्रदेश, चार कर्नाटक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक चाळीस, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे सी आय डी मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन एक पुणे, दोन नाशिक, तीन नागपूर, चार मुंबई. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक पुणे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, माजुली बेट कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन एक त्रिपुरा, दोन मेघालय, तीन आसाम, चार पश्चिम बंगाल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आसाम. प्रश्न क्रमांक बेचाळीस, रेरा कायदा कोणत्या क्षेत्रावरील नियंत्रणाशी संबंधित आहे? ऑप्शन एक उच्च शिक्षा, दोन विद्युत, तीन गृहनिर्माण, चार वित्त. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन गृहनिर्माण. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, महाराष्ट्रातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्याला लागला आहे? ऑप्शन एक सिंधुदुर्ग, दोन रत्नागिरी, तीन पालघर, चार रायगड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन रत्नागिरी.
प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन एक मुख्य न्यायाधीश, दोन राज्यपाल, तीन स्पीकर विधानसभा अध्यक्ष, चार मुख्यमंत्री. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन स्पीकर विधानसभा अध्यक्ष. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कोठे झाले? ऑप्शन एक इंदूर, दोन जयपूर, तीन राजकोट, चार बडोदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन राजकोट. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन एक दोन डिसेंबर, दोन दोन जानेवारी, तीन दोन मार्च, चार दोन फेब्रुवारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन दोन जानेवारी. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारताचे जी ट्वेंटी अध्यक्षपदाचे ब्रीदवाक्य कोणते? ऑप्शन एक वसुधैव कुटुंबकम, दोन यतो धर्मस्ततो जय, तीन बहुजन हिताय बहुजन सुखाय, चार संरक्षणाय खलनिग्रहणाय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक वसुधैव कुटुंबकम. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, घासीराम कोतवाल हे नाटक कोणी लिहिले आहे? ऑप्शन एक मधु कर्णिक, दोन शरद पगारे, चार तीन विजय तेंडुलकर, चार कुमार सोहोनी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन विजय तेंडुलकर. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, महाराष्ट्राचे राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ऑप्शन एक यू पी एस मदान, दोन इक्बाल सिंग चहल, दोन मनोज सैनिक, चार मनुकुमार श्रीवास्तव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक यू पी एस मदान. प्रश्न क्रमांक पन्नास, भारतीय राष्ट्रध्वजाच्या डिझाईनचे श्रेय कोणाला दिले जाते? ऑप्शन एक अमृता शेरगिल, दोन पिंगली वेंकय्या, तीन रवींद्रनाथ टागोर, चार राजा रविवर्मा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पिंगली वेंकय्या. प्रश्न क्रमांक एकावन्न, भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोठे आहे? ऑप्शन एक चंदीगड, दोन मंगळुरू, तीन जयपूर, चार दिल्ली. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक चंदीगड. प्रश्न क्रमांक बावन्न, बिटकॉईन ही कोणत्या प्रकारची मुद्रा आहे? ऑप्शन एक सोने, दोन चालू मुद्रा, तीन क्रिप्टोकरन्सी, चार शेअर्स. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन क्रिप्टोकरन्सी. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, हिरा हे कोणत्या मूलद्रव्याचे शुद्ध रूप आहे? ऑप्शन एक ॲल्युमिनियम, दोन हायड्रोजन, तीन कार्बन, चार लोह. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन कार्बन.
प्रश्न क्रमांक चोपन्न, रेसेप तय्यप एर्दोगान यांची खालीलपैकी कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा निवड झाली? ऑप्शन एक इराण, दोन इराक, तीन इस्रायल, चार तुर्की. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार तुर्की. प्रश्न क्रमांक पंचावन्न, खालीलपैकी कशाच्या कमतरतेमुळे दुखापतीमध्ये जास्त रक्तस्राव होतो? ऑप्शन एक व्हिटॅमिन डी, दोन व्हिटॅमिन सी, तीन व्हिटॅमिन के, चार व्हिटॅमिन ए. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन व्हिटॅमिन के. प्रश्न क्रमांक छप्पन्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात गोदावरी नदी वाहत नाही? ऑप्शन एक तेलंगणा, दोन आंध्र प्रदेश, तीन छत्तीसगड, चार महाराष्ट्र. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन छत्तीसगड. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, खालीलपैकी कोण महाराष्ट्राचे राज्यपाल झाले नाहीत? ऑप्शन एक श्री राम नाईक, दोन श्री के शंकरनारायण, तीन श्री भगतसिंग कोश्यारी, चार श्री चेन्नमनोनी विद्यासागर राव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक श्री राम नाईक. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहिली आहे? ऑप्शन एक देवनागरी, दोन ब्राह्मी, तीन संस्कृत, चार नागरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक देवनागरी. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, ऑस्करमध्ये सहभागी झालेल्या आर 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 या प्रसिद्ध चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? ऑप्शन एक मणिरत्नम, दोन एस एस राजामौली, तीन के राघवेंद्र राव, चार एस शंकर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एस एस राजामौली. प्रश्न क्रमांक साठ, खालीलपैकी भारतीय महिला क्रिकेट संघाची सध्याची कर्णधार कोण आहे? ऑप्शन एक झुलन गोस्वामी, दोन हरमनप्रीत कौर, तीन मिताली राज, चार स्मृती मानधना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन हरमनप्रीत कौर. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण साठ प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर या प्रश्नांमध्ये आप तुम्हाला किती प्रश्नांची उत्तर येत होती कमेंट्स करून सांगा. तसेच आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ त्याच्या इथपर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.